राम कृष्ण हरी. मी वेदा रोहित सर्वज्ञ. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या विठ्ठलमयी शुभेच्छा. आषाढ या महिन्यात दोन एकादशी येतात, आषाढ शुद्ध एकादशी व आषाढ वद्य एकादशी. त्यामधून आषाढ शुद्ध एकादशी ही अत्यंत महत्त्वपूर्ण आणि पूज्य मानली जाते. पंढरपुरात अनेक पालख्या येतात, जसे की पैठणवरून एकनाथ महाराजांची पालखी येते, त्र्यंबकेश्वरमधून निवृत्तीनाथ महाराजांची पालखी येते, आळंदीहून ज्ञानेश्वर महाराजांची पालखी येते आणि देहूहून तुकाराम महाराजांची पालखी येते. उत्तर भारतातून देखील संत कबीरांची पालखी पंढरपुरास येते. या दिवशी सर्व वारकरी पायी दिंडीनी पंढरपुरात आपल्या विठ्ठल भगवंताला भेट भेटण्यास येतात. पूर्ण महाराष्ट्रात आनंदी आनंद पसरलेला असतो. चला तर मग आषाढी एकादशीची कथा ऐकूया. कुंभ दैत्याचा पुत्र मृदुमान्याने प्रचंड आराधना करून शंकराला प्रसन्न केले व वर मागितले की त्याचा मृत्यू कुठल्याही प्राण्याच्या हातून होणार नाही. शंकराने त्याला म्हणले की तुझा वध फक्त एका स्त्रीच्या हातूनच होईल. या वराच्या जोरावर त्यांनी सर्व देवतांना जिंकले. ब्रह्मा, विष्णू, महेश या तिघांचाही पराभव त्यांनी केला. ते सर्वजण चित्रकूट पर्वताच्या गुफेत लपले. त्या दिवशी त्यांनी काहीच खाल्ले नाही. पर्जन्य म्हणजेच पावसाच्या धारेत त्यांनी स्नान केले. त्या सर्वांच्या श्वासातून अकस्मात एक शक्तीचा निर्माण झाला, ती म्हणजे एकादशी देवी. एकादशी देवीने मृदुमान्याचा संहार केला. सर्व देवांनी तिची स्तुती केली आणि ती म्हणाली, माझे जे व्रत करील त्यांचे सर्व पाप नष्ट होतील. विठ्ठलांचा जन्म विठ्ठल त्या भक्त पुंडलिकाला भेटण्यास आले होते. त्यांचा अवतार गयासूर नावाच्या एका अधर्म संस्थापकला अधर्म संस्थापकाचा नाश करण्यासाठी झाला होता. त्यांनी त्या सुराचा अग्निकुंडात भस्म करून वध केला. त्यांनी एकादशीला पुंडलिकाला स्वतःचं स्वरूप दाखवलं. पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करत होता, त्यामुळे त्यांच्या सेवेत खंड कसा आणू द्यायचा असे विचार करून त्यांनी बसल्या जागेवरूनच भगवंताला विनम्र अभिवादन केले.
सेवेत खंडही पाडू नाही देऊ शकत आणि भगवंताच्या स्वागतासाठी गृहस्थ धर्मही नाही पाळू शकत. त्या तेव्हा त्याने एक वीट सरकवली आणि भगवंताला सेवा पूर्ण होऊस्तर त्या विटेवर उभं राहण्याची विनंती केली. विठुराय त्याच्यावर प्रसन्न झाले. ते म्हणाले, तुझ्या या समर्पण भावनेमुळे व भक्तीमुळे मी तुझ्यावर प्रसन्न झाले आहो झालो आहे. पुंडलिकाने पुंडलिकाने सांगितले, तुम्ही आत्ता जसे उभे आहात तसेच तुमच्या सर्व भक्तांच्या पाठीशी उभे असेच उभे राहा. अशा अशा प्रकारे अवघे अठ्ठावीस युगे ते त्यांच्या अशा प्रकारे त्या अवघे अठ्ठावीस युगे आपल्या आपल्या सर्वांच्या पाठीशी उभे राहिले. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.